नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. आता दिसतंय की मधुभाऊंच्या डोक्यात जो संशय आलेला आहे की सायलीच खरी तन्वी आहे, तर याच गोष्टीबद्दल मधुभाऊ आता खोलवर तपासणी करू लागतात. आणि हे सगळं घडत असताना आता सायलीचा तिच्या भूतकाळाशी संपर्क होणार आहे. म्हणजेच आता सायली आता आश्रमातून घरी परत येत असते तेव्हा एका वाटेतच एक लहान मुलीचा अपघात होतो. तर सायली तिचा जीव वाचवण्यासाठी तिच्या जवळ जाते, तिला उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. तर ती मुलगी सांगू लागते की माझ्या आईबाबांच्या गाडीचा अपघात झाला आहे आणि मला त्यांच्याकडे जायचं आहे. तर आता त्या मुलीचं बोलणं ऐकल्यानंतर सायलीलाही तिचा भूतकाळ आठवू लागतो. लहानपणी आपण सुद्धा गाडीत बसलो होतो आणि आपल्या आईबाबांचा सुद्धा असाच अपघात झाला होता असं सायलीला आता पूर्णपणे आठवू लागतं. त्यानंतर तिथून आपल्याला एक गुरुजींनी आश्रमात नेलं होतं. आता हे सगळं काही स्पष्टपणे सायलीला आठवायला लागलेलं असतं. त्यानंतर सायलीच आता मधुभाऊंना विचारू लागते की माझ्या आईबाबांबद्दल तुम्हाला काय माहित आहे का? तर मधुभाऊ सुद्धा आता कोड्यातच बोलतात की सायली बाळा, लवकरच तुला तुझे खरे आईबाबा मिळतील. तर मधुभाऊ आता सायलीचं ते गाठोडं शोधू लागतात ज्यात तिच्या लहानपणीचा फ्रॉक आणि लॉकेट होतं. पण मात्र ते गाठोडं आश्रमात काही भेटत नाही, कारण प्रिया ती तिच्यासोबत घेऊन गेलेली असते आणि मधुभाऊंच्या ते लक्षात येतं. त्याचमुळे ते आता अर्जुनच्या मदतीने ते सगळं काही मिळवतात जे की प्रियाने घेतलेलं असतं सायलीचं. त्यामुळे आता मालिकेत नवीन ट्विस्ट आता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही किती उत्सुक आहात तो ट्विस्ट पाहायला ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.